आतापर्यंत आपण बोलणारा पोपट पाहिला असेल, पण अण्णा या नावाने हाक मारणारा कोंबडा पाहिला आहे का? तो पाहायचा असेल तर चला मंडळी, दुष्काळी माण तालुक्यातील वळई गावातील तानाजी काळेल या शेतकऱ्याच्या घरी. वळईमध्ये सापडला चक्क अण्णा नावाने हाक मारणारा बोलका कोंबडा. बोलका कोंबडा बनलाय चर्चेचा विषय. अण्णा या नावाने हाक मारणारा चक्क असा एक कोंबडा आहे, यावर तुमचा नक्कीच विश्वास बसणार नाही. पण तानाजी काळेल यांच्या खुराड्यातील हा कोंबडा अण्णा या नावाने हाक मारतो आहे. त्यामुळे अण्णा या नावाने हाक मारणारा कोंबडा सध्या सातारा जिल्ह्यातील चर्चेचा विषय बनलाय.
चल चल अण्णा म्हण म्हण अण्णा.